अहिल्यानगर: कर्जमाफीच्या आश्वासनावरून घूमजाव म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासघात - अजित नवले. कर्जमाफीच्या आश्वासनावरून घूमजाव म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासघात असल्याचं प्रतिपादन शेतकरी नेते अजित नवले यांनी दिलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यानंतर अजित नवले हे चांगलेच संतापले आहेत. निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी करतो सांगायचे व नंतर घूमजाव करत ही कोणती पद्धत आहे, असे खडे बोल अजित नवले यांनी सरकारला सुनावले आहे.
माणसानं अंथरूण पाहून पाय पसरावं. सध्या राज्याचं अंथरूण शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्या एवढं मोठं नाही, त्यामुळे यावर्षी आणि पुढच्या वर्षी तरी कर्जमाफी होण्याची शक्यता नाही, अशा प्रकारचं विधान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी केलेलं आहे. पुढे ते असंही म्हणाले की यावर्षी आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही, मात्र शेतकऱ्यांची परिस्थिती पाहून कालांतराने आम्ही कर्जमाफी करू. अजित पवार साहेबांच्या या वाक्याचा सरळ अर्थ हा आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती पाहून नव्हे, त्यांना निवडणुकीचा हंगाम पाहून जमलं तर कर्जमाफी करायची आहे. शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्याची ऐपत राज्य सरकारमध्ये नव्हती, तर निवडणुकीमध्ये मतं मागण्यासाठी त्यावेळी अंथरूण पाहून आश्वासनं द्यावीत असं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना त्यावेळी का वाटलं नाही, असा रोकडा सवाल या पार्श्वभूमीवर मला करायचा आहे. दुर्दैवानं शेतकऱ्यांकडून काढून घेऊन झालं की मग त्यांच्या तोंडाला पानं पुसायची ही जी परंपरा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी गेल्या काळामध्ये सुरू ठेवलेली आहे, त्याचीच पुनरावृत्ती अजित पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. मला आव्हान करायचंय शेतकऱ्यांच्या वतीने की त्यांनी दिलेला शब्द पाळावा. ज्या आधारावर आमची शेतकऱ्यांची मतं तुम्ही मागितली, ज्या आधारावर तुम्ही सत्तेवर आले, ते कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं. शेतकऱ्यांचा विश्वासघात त्यांनी आता तरी थांबवावा, अशा प्रकारचं आव्हान किसान सभेच्या वतीने आम्ही त्यांना करतो आहे.